पोहताना दम लागल्यानं कागल शहरातील पाझर तलावात बुडून एका चव्वेचाळीस वर्षीय व्यावसायिकाचा मृत्यू झाला. मनोज सदाशिव मोरडे असं त्यांचं नाव असून ते नानीबाई चिखलीचे रहिवासी होते. मैत्री दिनानिमित्त पर्यटनासाठी मोरडे चौघा मित्रांसह कृत्रिम धबधबा पाहण्यासाठी पाझर तलावावर गेले होते. आज सकाळी साडे अकरा वाजता ही दुर्घटना घडली. सुमारे एक तासाच्या शोधकार्यानंतर मोरडे यांचा मृतदेह सापडला. नानीबाई चिखली गावचे मनोज सदाशिव मोरडे यांचा गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीत खताचा कारखाना आहे. ते कुटुंबासह कागल इथल्या विराज सिटीत भाड्यानं घेतलेल्या फ्लॅटमध्ये राहत होते. मोरडे यांचे बालपणीचे मित्र सागर देवर्षी, आदिलशहा नाईक, कोडणीचे चंद्रकांत खवरे आणि राजू मुल्ला फ्रेंडशिप डेच्या निमित्तानं पर्यटनासाठी आज कागल इथं एकत्र आले होते. नाश्ता करून हे सर्वजण पाझर तलाव इथला कृत्रिम धबधबा पाहण्यासाठी गेले होते. धबधब्यात भिजल्यानंतर परतताना मनोज मोरडे यांनी तलावात पोहण्याचा निर्णय घेतला, तर उर्वरित चारही मित्र मोबाईलवर धबधब्याचा व्हिडिओ पाहत बसले होते. दरम्यान तलावातील संगीत कारंजापर्यंत पोहत गेलेल्या मोरडेला परत येताना दम लागला, त्यामुळं त्यांचा तलावात बुडून मृत्यू झाला. बऱ्याच वेळापासून मोरडे काठावर आले नसल्यानं त्यांच्या मित्रांना शंका आली. त्यांनी तलावावरील कागल नगरपालिका आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या मदतीनं मोरडे यांचा तलावात शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना यश आलं नाही. त्यानंतर अशोकराव माने आणि तानाजी पाटील यांना बोलावून पुन्हा मोरडे यांचा शोध घेतला. सुमारे एक तासांच्या अथक प्रयत्नानंतर तलावाच्या काठापासून अवघ्या दहा फूट अंतरावरील खोल पाण्यात माने यांच्या हाती मोरडे यांचा मृतदेह लागला. दरम्यान घटनास्थळी दाखल झालेल्या कागल पोलिसांनी पंचनामा करून मोरडे यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी कागलच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवला. सागर देवर्षी यांनी या घटनेची फिर्याद कागल पोलीस ठाण्यात दिली आहे.